तुमच्या व्हिडिओला एक परफेक्ट voiceover येण्यासाठी तुम्हाला खरंच mic गरजेचा आहे का? जर mic नसेल तर नक्की कोणत्या पद्धतीने तुमचा व्हॉइस हा काय करायचा, record करायचा, किंवा जे रेकॉर्डिंग आहे ते नक्की कोणत्या ॲपमध्ये एडिट करायचं, किंवा जर तुमचं जे बॅकग्राऊंड आहे ते बॅकग्राऊंड काय करायचं आहे तुम्हाला कोणत्या पद्धतीने सेट करायचं आहे, म्हणजे तुमच्या व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी जो तुमचा रूममधला एन्व्हायरमेंट आहे तो कोणत्या पद्धतीने काय करायचा आहे, मॅच करायचा आहे, असं सगळं मी काय करणार आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ॲट अ टाइम एक्सप्लेन करणार आहे. तर तुम्हाला या पद्धतीने काय करायचं नाही, व्हिडिओमध्ये बोलायचं नाहीये. प्रत्येक ठिकाणी जिथं गरजेचं आहे तिथं पॉज घेणं गरजेचं आहे. मग खूप पॉज घ्यायचा नाहीये, म्हणजे एक शब्द बोलला आणि थांबून बसायचं नाहीये. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ record करताना किंवा voiceover करताना अ करत बसायचं नाहीये, ठीक आहे. तर अ का करायचं नाहीये, त्यामुळे काय होतंय, ऑडियन्सचा इंटरेस्ट हा काय होऊन जातोय, डाऊन होऊन जात आहे. तर नक्की तुम्हाला व्हिडिओ हा कोणत्या पद्धतीने एडिट करायचा, तुमचा व्हिडिओ एडिट करताना खरंच तुम्हाला mic गरजेचा आहे का, mic नसेल तर नक्की कोणता ॲप वापरायचा किंवा कोणतं सॉफ्टवेअर वापरणं गरजेचं आहे का, किंवा तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ रेकॉर्डिंगला बसता मग नक्की स्क्रिप्ट बनवणे गरजेचं आहे का, स्क्रिप्ट बनवल्यानंतर नक्की ती तुमचं voiceover करताना कशी बघायची किंवा कोणत्या पद्धतीने बोलायचं, आणि बोलल्यानंतर जर मला माझा आवाजच आवडत नसेल तर तो आवाज कोणत्या पद्धतीने एडिट करायचा की ज्यामुळे माझा आवाज हा प्रोफेशनल व्हॉइस वाटेल. तर हे सगळं काय करणार आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ह्या पद्धतीने काय करायचं आहे, तुम्हाला काही शब्दांमध्ये चढ द्यायचा आहे, काही शब्दांमध्ये उतार द्यायचा आहे, काही शब्दांमध्ये पॉज घ्यायचा आहे. पण आपल्याला नवीन YouTuber असताना काहीही कळत नाही. आता जनरली ज्यावेळेस आपण शॉर्ट बनवतो, खूप साऱ्या ऑडियन्सची मोस्ट रिकमेंडेड व्हिडिओ होता की आम्हाला परफेक्ट voiceover कसा द्यायचा हे माहीत नाही, ठीक आहे. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर बघा, voiceover देण्यासाठी तुम्हाला mic गरजेचा आहे का खरंच? तर मी तुम्हाला सांगेन नाही, mic गरजेचा नाही. जनरली जोपर्यंत तुमचा चॅनल ग्रो होत नाही तोपर्यंत तुम्ही मोबाईलचा mic हा वापरू शकता तुमचा आवाज record करण्यासाठी. मग नक्की तुम्हाला डाऊट असतो की महागडे mic गरजेचे आहे का, महागडे सॉफ्टवेअर खरेदणं गरजेचं आहे का, तर काहीच नाही. तुम्हाला जर घ्यायचाच असेल mic, आता जनरली बघा, जर तुम्हाला वाटत असेल आपला चॅनल ग्रो होत आहे तर त्यासाठी सिम्पली तुम्हाला जो Boya B one mic आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, त्यावरती जाऊन काय करू शकता तुम्ही तो Boya mic काय करू शकता, खरेदी करू शकता. पण त्या Boya माईकने तुमचा जो आवाज आहे म्हणजे बाहेरचा नॉईज, तो नॉईज पूर्णपणे हा रिमूव्ह होणार नाही. मग तो नॉईज नक्की कोणत्या पद्धतीने काय करायचा, तुम्हाला कमी करायचा, हे मी काय करणार आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगेलच, ठीक आहे. तर त्यानंतर बघा, तुम्हाला जर ॲप वापरायचं असेल मोबाईलमधलं जे फ्री ॲप असतं प्ले स्टोअरवरून डाउनलोड करण्यासाठी, तर RecForge नावाचं ॲप आहे, त्या ॲपची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने काय करायचं आहे, तुम्हाला एक तर mic वापरा किंवा RecForge app काय करू शकता तुम्ही, दोघांतून काहीतरी एक प्रेफर करू शकता. त्यानंतर बघा, ज्या वेळेस तुम्ही काय करता तुमच्या व्हिडिओला voiceover करण्यासाठी बसता, voiceover करताना तुम्हाला जे रूमचं वातावरण आहे त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या ज्या रूमच्या विंडोज असतील, डोअर असतील, काही फॅन्स असतील, ते सगळे काय करायचे आहे, बंद करायचे आहे. आता ज्यावेळेस तुमची रूम ही काय असणार आहे, वस्तूंनी थोडी खचाखच भरलेली असणार आहे, त्यावेळेस तुमचा जो व्हिडिओचा आवाज असणार आहे तो एकदम परफेक्ट येणार आहे. कारण जो तुमचा आवाज म्हणजे नाही का रिकामी रूम असेल तर त्या रिकाम्या आवाजमध्ये काय होतो, आवाज हा गुंजला जातो, म्हणजे असं नाही का गुण करतो. पण जर वस्तूंनी भरलेली असेल तर आवाज गुण करणार नाही. आता जसं तुम्ही माझा आवाज ऐकत आहात, तुम्हाला कुठेतरी आवाज गुण करताना वाटत आहे का? नाही, कारण माझी जी वस्तू आहे रूममध्ये, कपाट असेल, कॉट असेल, म्हणजे कर्टन्स वगैरे असतील, डबे असतील, सगळं सगळ्या गोष्टींनी काय केलेली आहे, माझी वस्तू जी बेडरूम आहे ती बेडरूम भरलेली आहे. तर तुम्हाला अशाच रूममध्ये काय करायचं आहे, तुमचं voiceover हे करायचं आहे की ज्यामुळे काय होईल, तुमच्या व्हिडिओमध्ये जो इको आहे, जो गुंज आहे तो काय होईल, पूर्णपणे कमी होईल. ठीक आहे. त्यानंतर बघा, जर तुम्ही विंडो डोअर सगळं बंद केलेलं आहे आणि तरी तुम्हाला आवाज येत आहे तुमचा voiceover करताना, तर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, एक तर तुम्ही रात्रीच्या टाइमला voiceover करा, नाही तर सकाळी उठल्या उठल्या काय करा, voiceover करा, की ज्यामुळे काय होतं त्या पिरियडमध्ये जो आवाज असतो तो बाहेरचा आवाज काय असतो पूर्णपणे कमी असतो. त्यामुळे तुमचं voiceover हे काय होईल, एकदम परफेक्ट होईल, कुठलाही आवाज येणार नाही. कारण जरी नॉईस आला, मी तुम्हाला नॉईस रिडक्शन कसं करायचं ते सांगणारच आहे, पण जर ऑलरेडी तुमचा व्हिडिओमध्ये आवाज आला नाही तर तुम्हाला रिडक्शनची किंवा व्हिडिओ एडिटिंगची गरज पडणार नाही. तर आपल्याला एडिटिंग नको आहे, जास्तीत जास्त आपलं काम एकाच काय झालं पाहिजे, एकाच शॉटमध्ये कंप्लीट झालं पाहिजे. ठीक आहे. voiceover करण्यासाठी मी तुम्हाला एक प्रो टिप देईल. प्रो टिप म्हणजेच काय, तुम्हाला व्हिडिओ सुरुवात करण्याच्या आधी किंवा voiceover करण्याच्या आधी तुम्हाला स्क्रिप्ट बनवायची आहे, तुम्हाला जे पण बोलायचं आहे, मग ते शॉर्ट असो किंवा लॉंग व्हिडिओ असो. आता लॉंग व्हिडिओला तुम्ही पूर्ण स्क्रिप्ट बनवली नाही तरी चालेल, जोपर्यंत तुम्ही नवीन युट्यूबर आहात तोपर्यंत बनवायचे आहे. नंतर ज्यावेळेस तुम्हाला बोलायची प्रॅक्टिस होईल त्यावेळेस स्क्रिप्ट नाही बनवली तरी चालेल. पण शॉर्टसाठी काय असतं बघा, ज्यावेळेस ऑडियन्स काय करतो, आता जनरली तुम्ही युट्यूबवरती बघत आहात, शॉर्टला जास्तीत जास्त प्रेफरन्स ऑडियन्सकडून दिला जातो लॉंग व्हिडिओपेक्षा, कारण शॉर्टमध्ये काय होतं, कमी टाइममध्ये खूप जास्त माहिती मिळते किंवा महत्त्वाची माहिती मिळते. पण त्या शॉर्ट बनवताना जर तुम्ही असं बोलत बसले, आज मी तुम्हाला असं सांगणार आहे, तसं सांगणार आहे, त्यामुळे काय होतं, ऑडियन्सचा इंटरेस्ट काय होतो, गायब होतो. मग जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या शॉर्टवरती ऑडियन्सने एंगेज राहावं तर त्यासाठी तुम्हाला ह्या पद्धतीने बोलायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुकिंगच्या काही रेसिपी सांगणार आहे, त्या पद्धतीने अशा आहे. ठीक आहे, ह्या पद्धतीने करायचं आहे, तुम्हाला थोडं स्पीडने बोलायचं आहे. आता जनरली बघा, ज्यावेळेस आपण शॉर्ट अपलोड करतो, शॉर्ट अपलोड केल्यानंतर जेव्हा तुम्ही ट्रेंडिंग सॉन्ग फक्त ॲड करता, तुमचा आवाज देत नाही, नक्कीच तुमचा तो शॉर्ट आहे तो व्हायरल होईल. पण ज्यावेळेस बघा ऑडियन्सला काय अपेक्षित असतं, एखादी रेसिपी त्यामध्ये दिसत असेल तर ती रेसिपी नक्की तुम्ही काय करत आहात हे ऑडियन्सला तुमच्या आवाजात ऐकणं महत्त्वाचं वाटतं, कारण त्यांना ती रेसिपी किंवा तो व्हिडिओ समजणं गरजेचं आहे. मग त्यासाठी तुमच्या व्हिडिओला परफेक्ट voiceover येणं गरजेचं आहे किंवा जी माहिती आहे ती तुमच्या तीस सेकंदात येणं गरजेचं आहे, की ज्यामुळे काय होईल, ऑडियन्स हा एंगेज राहील. आता सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही ट्रेंडिंग सॉन्ग तर लावणारच आहात बॅकग्राऊंडला, पण ज्यावेळेस तुम्ही तुमचा व्हॉइस ॲड कराल त्यावेळेस कुठेतरी तुमचे व्ह्यूज थोडे डाऊन होतील. पण ज्यावेळेस तुमच्या आवाजामध्ये एक परफेक्ट voiceover येईल, एक प्रोफेशनल voiceover येईल, त्यावेळेस ॲटोमॅटिक तुमचा चॅनल जो आहे तो रॉकेटसारखा ग्रो व्हायला लागेल.
तर बघा, तुमचा चॅनल रॉकेटसारखा ग्रो होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जी स्क्रिप्ट आहे ती स्क्रिप्ट बनवायची आहे. आता स्क्रिप्ट का बनवायची आहे, तुम्ही जर बोलत असाल, voiceover करत असाल, अचानक तुम्हाला एखादं सेंटेन्स नाही आठवलं तर तुम्हाला त्या स्क्रिप्टची मदत होणार आहे. आणि जोपर्यंत तुम्ही नवीन YouTuber आहात तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही तुमचा जो स्टँड आहे स्टँडला काय करता, मोबाईल ॲडजस्ट करता, तर त्या मोबाईलच्या मागे काय करायचं आहे, तुम्हाला परफेक्ट पोझिशनला दिसेल अशा पद्धतीने काय करायची, तुम्हाला स्क्रिप्ट ॲड करायची आहे. आता जर तुम्हाला एखादं वाक्य नाही आठवलं तर तुम्हाला काय करायचं आहे, ती स्क्रिप्ट रीड करायची आहे. मग ती अशी रीड करायची आहे का जशी म्हणजे तुम्ही नुसतं पाठांतर करत आहात तशी नाही रीड करायची. तर जनरली बघा, आता तुमचं स्क्रिप्टपर्यंत आलेलं, आता स्क्रिप्ट ॲड केल्यानंतर तुम्हाला तुमचा आवाज नक्की record कसा करायचा बघा. तर जनरली मी तुम्हाला सांगेल, जेव्हा तुम्ही नवीन YouTuber आहात किंवा तुम्ही शॉर्टवरती काम करत आहात तर तुम्हाला उभ्याने काय करायचं आहे, तुमचं voiceover करायचं आहे. आता उभ्याने का करायचं बघा, उभ्याने केल्यामुळं आपला जो आवाज आहे तो आपल्याला आवाज कंट्रोल करणं इझिली शक्य होतं. ज्यावेळेस आपण बसून बोलतो आपला आवाज व्यवस्थित कंट्रोल केला जात नाही, ठीक आहे. आता कंट्रोल म्हणजे काय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेलच, ठीक आहे. त्यानंतर बघा, ज्यावेळेस तुम्ही काय करत आहात, तुमच्या मोबाईलने record करत आहात, तुम्ही आता जसं नॉर्मली बाहेर गेल्यानंतर तुमच्या मित्रांशी बोलता, हॅलो कधी आलास रे तू, काय चाललेलं आहे तुझं, तर ह्या आवाजात बोलले तर काय होणार आहे, तुमचा जो आवाज आहे तुमच्या YouTube व्हिडिओचा तो खूप कमी असणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जो तुमचा माईक आहे किंवा तुमचा मोबाईल आहे तो तुमच्यापासून आहे ना एक ते दोन म्हणजे का फूट ह्या अंतरावरती पाहिजे, की ज्यामुळे काय होईल, तुमचं जे परफेक्ट पोझिशन आहे, तुमचा आवाज असा नाही का खूप म्हणजे का रेकल्यासारखा किंवा असा करकर नाही येणार, एकदम स्मूथ आवाज येण्यासाठी थोडं डिस्टन्स एक ते दोन फुटाचा डिस्टन्स ठेवा. जर माईक असेल तर माईकमध्ये दोन ते तीन इंचाचं अंतर हवं, ठीक आहे. तर त्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा माईक किंवा तुमचा मोबाईल हा ॲडजस्ट करायचा आहे. आता तुम्ही ज्या पद्धतीने रेग्युलर बोलता तुमच्या मित्रमंडळीशी किंवा घरात, त्यापेक्षा तुम्हाला काय करायचं आहे, थोडं मोठ्या आवाजात बोलायचं आहे, थोडं उंच आवाजात बोलायचं आहे, की ज्यामुळे काय होईल, तुम्ही उंच आवाजात बोलल्यामुळे तुमचा जो आवाज आहे तो तुमच्या मोबाईलमध्ये एकदम परफेक्ट, एकदम क्लिअर काय केला जाईल, record केला जाईल, ठीक आहे. जसं बघा, आपल्याला क्लास टीचर काय करता, एखादा लेसन काय करायला होता, क्लासमध्ये रीड करायला होता, त्यावेळेस काय करतो आपण सगळ्या स्टुडंटला किंवा आपल्या सगळ्या मित्रमंडळींना तो लेसन ऐकू जाण्यासाठी कसं बोलतो, थोड्या मोठ्या आवाजात बोलतो. त्या पद्धतीने काय करायचं आहे, तुम्हाला थोड्या मोठ्या आवाजात बोलायचं आहे, ठीक आहे. आता बघा, ज्यावेळेस तुम्ही स्क्रिप्ट बनवता, स्क्रिप्ट बनवल्यानंतर तुम्हाला फक्त ती स्क्रिप्ट बोलून धडधड धडधड बोलून टाकायची नाहीये. तुमचे जे स्पेस असणार आहे, जे सेंटेन्स असणार आहे, त्या सेंटेन्समध्ये गॅप आला पाहिजे किंवा त्या एखादा वर्ड असेल त्या वर्डमध्ये जर पॉज घेण्याची वेळ आली तर पॉज घ्यायचा आहे. आता एखाद्या सेंटेन्समध्ये पॉज घेतल्यामुळे फायदा काय होणार आहे, जर तुम्हाला दम लागला किंवा तुम्हाला थकवा आला तर तुम्ही पाणी पिऊ शकता. आता पाणी पिल्यामुळे काय होणार आहे, जी तुमची सुरुवातीच्या सेंटेन्समध्ये जी एनर्जी होती तीच काय असणार आहे, लास्टच्या सेंटेन्समध्ये ॲड असणार आहे ती एनर्जी, आणि त्या जोमाने काय करणार आहे, तुम्ही बोलणार आहे. हे लॉंग व्हिडिओसाठी आहे, शॉर्ट व्हिडिओ एक ते दोन सेंटेन्स असतो, त्यामुळे तिथं जास्त पॉज घेण्याची गरज नाही. फक्त तिथं काय करणं गरजेचं आहे बघा. तर आता ह्या पद्धतीने काय झालेलं आहे, तुमची फिफ्टी पर्सेंट तुमचा आवाज काय होणार आहे, परफेक्ट voiceover हा record होणार आहे. तर बघा, आता जनरली काय असतं, भरपूर जणांना त्यांचा आवाज आवडत नाही. आता मलाही माझा आवाज खूप आवडतो असं काही नाही, पण ठीक आहे, ठीकठाक आहे.
पण जर तुम्हाला तुमचा आवाज आवडत नसेल आणि जर तुम्हाला तुमचा आवाज एडिट करायचा असेल किंवा तुम्हाला एक प्रोफेशनल आवाजमध्ये तुमचा आवाज कन्व्हर्ट करायचा असेल तर ते कसं करायचं ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. तर बघा, आता इथं फिफ्टी पर्सेंटपर्यंत काय झालेलं आहे, तुमचा voiceover हा ठीक झालेला आहे. पण जो फिफ्टी पर्सेंट आहे त्यामध्ये तुमची जी बोलण्याची पद्धत आहे ती बोलण्याची पद्धतच काय करणार आहे, तुमचा व्हिडिओ व्हायरल करणार की नाही हे डिसाईड करणार आहे. आता बोलण्याची पद्धत म्हणजेच काय, बघा, एक तर तुम्हाला जे प्रोनाऊन्सिएशन आहे, तुम्ही जे शब्द बोलत आहात ते प्रॉपरली बोलणं गरजेचं आहे, म्हणजे ऑडियन्सला कळणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला असं खूप स्पीडने बोलायचं नाही, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं थोडं स्लो बोलायचं आहे. त्यानंतर बघा, एखादा वर्ड असेल त्यावरती जोर देणं गरजेचं आहे, एखादा शब्द झाला त्यावरती स्लो होणं गरजेचं असेल तर तिथं स्लो झालं पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर बघा, जसं मोनोपॉज घेता, काही जण काय करता एका स्पीडमध्ये एकाच आवाजामध्ये धडधड धडधड सगळी स्क्रिप्ट वाचून टाकतात. ह्या पद्धतीने काय करायचं आहे, तुम्हाला स्क्रिप्टमध्ये टाळायचं आहे की जेणेकरून काय होईल, जिथं पॉज आला तिथं पॉज आला पाहिजे, जिथं तुमचा आवाज वरती गेला पाहिजे तिथं वरती गेला पाहिजे. म्हणजे ह्या पद्धतीने जेव्हा तुमची बोलण्याची स्टाईल इम्प्रूव्ह होईल त्याच वेळेस काय होणार आहे, खऱ्या अर्थाने तुमचा जो ऑडियन्स आहे तो ऑडियन्स काय होणार आहे, तुमच्याकडे एंगेज होणार आहे. बघा, आता हे सगळं करून पण काय झालं, आता आपल्याला कधी कधी व्यवस्थित पॉज घेता येत नाही, आपला आवाज व्यवस्थित record केला जात नाही. म्हणजे तुम्हाला असं वाटतं ना की नसता एकदम डल आवाज आहे किंवा मला माझा आवाज ऐकायला पण record केल्यानंतर जेव्हा मी स्वतः ऐकतो तेव्हा मला इरिटेट होतं. तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन दोन ॲप डाउनलोड करायचे आहे. एक आहे Adobe Podcast, तर त्यामध्ये तुम्हाला तुमचा ऑडिओ काय करायचा आहे, अपलोड करायचा आहे आणि फक्त त्याला काय करायचं आहे म्हणजे प्रोसेसिंग करायचं आहे. प्रोसेसिंग करून तुमचा आवाज प्रोफेशनल आवाजामध्ये काय होणार आहे, क्रिएट होऊन येणार आहे, तयार होऊन येणार आहे. त्यानंतर दुसरं ॲप आहे Lexis Audio Editor. आता ह्या दोन्ही ॲपच्या लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जातील, तुम्हाला दुसरे कुठेही शोधण्याची गरज नाही. आता जे Lexis Audio Editor आहे तिथं तुम्ही तुमचा आवाज बघा कमी जास्त पण करू शकता. तुमच्या व्हिडिओमध्ये जो नॉईस आलेला आहे बाहेरचा तो पण तुम्ही काय करू शकता, पूर्णपणे काढू शकता. त्यानंतर बघा, तुम्हाला जो तुमचा आवाज आहे तो आवाज नॉर्मल पोझिशनला कसा मेंटेन करायचा किंवा एकदम जे प्रोफेशनल मोठे मोठे युट्यूबर बोलता त्यांच्यासारखा जर तुम्हाला आवाज क्रिएट करायचा असेल तर हे ॲप काय करून देतं आपल्याला पूर्णपणे त्या पद्धतीने आपला जो आवाज आहे तो काय करून देतो, कन्व्हर्ट करून देतो. त्यासाठी तुम्हाला हे ॲप काय करायचं आहे, प्रेफर करायचं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या व्हिडिओला परफेक्ट voiceover द्यायचा आहे. नक्कीच ह्या पद्धतीने जर तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण ऐकलेला असेल तर तुम्ही यूट्यूबवरती नक्कीच सक्सेस होणार, कारण तुमच्या व्हिडिओला ज्यावेळेस तुम्ही परफेक्ट voiceover द्याल त्याच वेळेस काय होणार आहे, तुमचे व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल होणार आहे, तुमचा चॅनल हा ग्रो होणार आहे. तर चला मग अशा पद्धतीने voiceover कसं करायचं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.